नमस्कार, welcome to my channel. आज मी बनवला आहे झटपट तयार होणारा हेल्दी टेस्टी एकदम चटपटीत असा हिरवागार पालक पुलाव. आणि तो बनवण्यासाठी मी इथे एक वाटी अर्धा तास भिजवलेला बासमती तांदूळ घेतलेला आहे. सोबतच इथे भरपूर पाणी मी ते उकळत ठेवलेलं आहे. आता त्या पाण्यामध्ये हा भिजवलेला तांदूळ घालायचा, सोबत मसाला विलायची, फूल, दालचिनी, तेजपत्ता, काळी मिरी आणि लवंग घालून चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा लिंबाचा रस घालून याला मिक्स करायचं आणि जवळपास सत्तर टक्के हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण इथे घेऊया हिरवागार असा भरपूर पालक. हा पालक स्वच्छ धुवून निवडून घ्यायचा आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये घालायचा आहे. पाणी उकळते आहे, गॅस बंद करायचा आणि निवडलेला पालक त्यामध्ये घालायचा आणि असा खालीवर करून घ्यायचा आहे. हा लगेच दोन मिनिटांमध्ये नरम पडतो. हा आता नरम पडलेला पालक काढून घ्यायचा आणि एका चाळणीमध्ये ठेवायचा, म्हणजे काय ह्याचं पाणी पूर्ण निघून जाईल आणि पालकसुद्धा लवकर थंड होईल. आता इथे आपण घेऊया एक टोमॅटो, त्यानंतर चवीनुसार हिरवी मिरची घ्यायची, अद्रक लसूणसुद्धा घ्यायचं आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. सोबत इथे मी पुदिनासुद्धा घेतलेला आहे. पालकसोबत फ्लेवर छान लागतो, आवडत नसेल तर नका घालू. त्यानंतर पालक घालायचा आणि याची बारीक अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे. आता एक कुकर घ्यायचा आहे, त्यामध्ये दोन पळ्या तेल आणि एक चमचा तूप घालायचा आहे. त्यामध्ये जिरं, लाल मिरची, त्यानंतर आपल्याला मोठा जाडसर चिरलेला कांदा घालायचा, आवडीनुसार थोडेसे काजू घालायचे. त्यानंतर घालूया गाजर, फ्लावर, सोबतच जाडसर कापलेला एक मोठा आपल्याला बटाटासुद्धा घालून घ्यायचा आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं छान परतल्या गेलं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे भिजवलेली अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ. आता हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ह्यावर झाकण ठेवायचं. तोपर्यंत आपला भातसुद्धा इकडे तयार झालेला आहे, तो सुद्धा आपण एका गाळणीमध्ये गाळून घेऊया आणि बाजूला ठेवून देऊया. आता इथे भाज्यासुद्धा छान परतल्या गेलेल्या आहेत. त्यामध्ये पालकाचं वाटण घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काय, हा पालक सगळीकडे व्यवस्थित लागला पाहिजे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चवीनुसार थोडीशी साखरसुद्धा घालायची आहे. पुन्हा एकदा मिक्स करायचं. त्यामध्ये आता आपण कोरड्या मसाल्यांमध्ये हळद, धने पावडर, त्यानंतर गरम मसाला घालूया आणि हे सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता आपण त्यामध्ये अर्धवट शिजवलेला भात घालून घेऊया अशा पद्धतीने. आता हा भात व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्णपणे मिक्स झाला की ह्याला झाकण लावायचं. शिटी नाही झाली तरी चालेल. दोन मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे. दोन मिनिटानंतर आपला इथे हिरवागार चटपटीत एकदम टेस्टी टेस्टी असा पालक पुलाव खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.